शेतीला जोडधंदा म्हणून राज्यातील अनेक शेतकरी शेळीपालन व्यवसायाकडे वळत आहेत. नांदेड जिल्ह्यातील निळा येथील शैलेंद्र डोईफोडे यांनी देखील 2016 साली शेळीपालन व्यवसायाला सुरुवात केली आहे. 10 शेळ्यांपासून सुरू केलेला हा व्यवसाय आता चांगलाच बहरलाय. सध्या त्यांच्याकडे 55 शेळ्या आहेत. त्यासोबतच त्यांनी 20 शेळ्यांची विक्री 2 लाख रुपयांना केली आहे. आज आपण शैलेंद्र डोईफोडे यांच्या शेळीपालन व्यवसायाची यशोगाथा जाणून घेण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये जाणार आहोत. नांदेड जिल्ह्यातील निळा येथील शैलेंद्र डोईफोडे यांच्याकडे 14.5 एकर शेती आहे. निसर्गाची अवकृपा आणि उत्पादनात घट होत असल्यानं त्यांनी शेळीपालन व्यवसाय 2016मध्ये सुरू केला. सुरुवातीला स्थानिक बाजारातून 10 उस्मानाबादी शेळ्या खरेदी करून व्यवसायाला सुरुवात केली.
आमचा पारंपरिक व्यवसाय शेती आहे आणि शेतीला जोडधंदे म्हणून आम्ही घोड्यांचा व्यापारसुद्धा करतो. आणि नवीन एक संकल्पना म्हणून आम्ही 2016 जानेवारीमध्ये 10 शेळ्या आणून शेळीपालनाचा व्यवसाय चालू केलेला आहे.
शेळीपालन व्यवसायात फायदा असल्याचं लक्षात आल्यानंतर शैलेंद्र यांनी त्यांच्या मोठ्या भावाला सकाळ लर्निंग सेंटरच्या शेळीपालन व्यवसायाच्या प्रशिक्षण वर्गास पाठवलं. प्रशिक्षणात मार्गदर्शन घेतल्यानंतर शेळीपालन व्यवसाय वाढवण्याचं त्यांनी ठरवलं. डोईफोडे यांनी राजस्थान येथील अजमेर येथून सिरोही आणि बीटल जातीच्या जवळपास 27 शेळ्या खरेदी केल्या.
10 उस्मानाबादी शेळ्या आणल्यानंतर हा व्यवसाय शेतीसाठी जोडधंदा म्हणून बऱ्याच फायद्याचा आम्हाला जाणवू लागला. त्यामुळे आम्ही सकाळच्या माध्यमातून पुणे येथे प्रशिक्षण शिबिराला आमच्या बंधूला देवेंद्रला पाठवले. त्याच्यानंतर या व्यवसायात जास्तीत जास्त तंत्र वापरून आपल्याला जास्तीत जास्त कसा फायदा मिळवता येईल ह्याकडे आम्ही लक्ष केंद्रित केलं. त्यानंतर राजस्थान राज्यामधून अजमेर या गावावरून आम्ही 27 शिरोही व बिटल जातीच्या शेळ्या घेऊन आलो.
शेळ्यांची योग्य वाढ व्हावी यासाठी त्यांनी शेतातच लसण, दशरथ आणि गजराज गवताची लागवड केली. त्यासोबतच शेळ्यांना मक्का, भरडलेले गहू असं खाद्यही दिलं. त्यासोबतच शेळ्यांना स्वच्छ पाण्याची सोयही केली.
या सर्व शेळ्यांसाठी खाद्याचं नियोजन, चाऱ्याचं नियोजन हे अतिमहत्त्वाचं असल्यामुळं आम्ही ह्यांच्यासाठी लुसन घास, दशरथ घास, गजराज अशा प्रकारचे विविध प्रकारचे चारे आम्ही यांच्यासाठी लावलेले आहेत शेतात. आणि ह्या शेळ्यांना खुराक म्हणून आम्ही कोरडी मक्का, भरडलेले गहू अशा पद्धतीचा आम्ही यांना खुराक देतो आणि 2 टाईम स्वच्छ पाणी या शेळ्यांना देणं अत्यंत गरजेची गरज आहे.
शेळीपालन व्यवसायात मुख्य धोका असतो तो रोगराईचा. त्यामुळं शैलेंद्र हे पशुवैद्यकाच्या मार्गदर्शनानुसार शेळ्यांचं वेळोवेळी लसीकरण करतात. शेळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतल्यानं मृत्यूचं प्रमाण देखील कमी झालंय.
शेळ्यांना पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या सल्ल्यानुसार आम्ही दरवर्षी त्यांच्या ज्या लसी असतात PPR, ETV ह्या लसी आम्ही ह्यांना देतो. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात मरतुकीचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि शेळ्या निरोगी राहण्यास मदत होते.
शेळ्यांचं योग्य व्यवस्थापन व्हावं आणि निरोगी राहाव्यात म्हणून 7 लाख रुपये खर्च करून अर्धबंदिस्त शेड उभारला. हा शेड जमिनीपासून 5 फूट उंचीवर आहे. तसंच शेडमध्ये फळ्यांचा वापर केल्यानं शेडमध्ये वेगळ्या स्वच्छतेची गरज भासत नाही. या शेळ्या पावसाळ्यात देखील त्यामुळं निरोगी राहतात.
मी अर्धबंदिस्त प्रकारचं शेड केलेलं आहे. याच्यामध्ये जमिनीपासून 5 फूट उंचीवर लाकडी पाट्यांमध्ये जवळपास अर्धा इंच गॅप ठेवून ह्या पाट्या इथं ठोकलेल्या आहेत. त्याच्यामुळं की शेळ्यांची लेंडी व मूत्र हे डायरेक्ट गोठ्यात न पडता हा खाली सगळं एका ठिकाणी पडून आपल्याला नंतर जमा करायलाही व्यवस्थित जाऊन आणि परत वर ज्यापासून शेड केलंय ज्या दिवशीपासून त्या दिवशीपासून एकदाही याला झाडू वगैरे काही आपण मारलेला नाही, याला स्वच्छता करायची गरज नाही. हे आपोआप सगळी लेंडी खाली पडून स्वच्छता राहते. आणि शेळ्यांना चारा जो आहे तो आम्ही खालीच्या मैदानामध्ये टाकतो आणि पावसासाठी उन्हासाठी बचाव म्हणून शेळ्या स्वतःहून इकडं वर येऊन राहतात, ज्याचे आम्हाला पावसाळ्यात बिलकुल होणाऱ्या त्रासांची शेळ्यांना जो पावसामुळे त्रास होतो ते त्रास बिलकुल अर्ध्यापेक्षा कमी जास्त झालेला आहे आणि त्याच्यामुळे रोगराईचं प्रमाण अत्यल्प प्रमाणात आलेलं आहे. शेळ्यांना जास्तीत जास्त रोग हे फक्त पावसाळ्याच्या दिवसात आणि घाणीमुळे होतात, पण इथं घाण कमी होत असल्यामुळे त्यांच्या रोगराईमध्ये कमतरता आहे.
शेळ्यांचं योग्य व्यवस्थापन केल्यानं 1.5 वर्षातच शेळ्यांची संख्या 75 झाली आहे. यापैकी 2 लाख रुपये किमतीच्या 20 शेळ्या त्यांनी विकल्या आहेत. तर सध्या त्यांच्याकडे 5.5 लाख रुपये किमतीच्या 55 शेळ्या उपलब्ध आहेत. सिरोही आणि बीटल जातीच्या शेळ्यांना चांगला भाव मिळत असल्यानं नफ्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता डोईफोडे यांनी वर्तवली आहे.
या शेळीपालन व्यवसायामध्ये आम्हाला आमच्या शेडला 7 लाख रुपये खर्च आलेला आहे आणि जवळपास 38 शेळ्या आम्ही ज्या खरेदी करून आणल्या होत्या त्या शेळ्यांपासून आमच्यापाशी पिल्लं वगैरे त्यांचे वाढून 75ची संख्या आमच्यापाशी झाली होती. त्यापैकी 20 शेळ्या आम्ही बाजारात विकल्या, त्याच्यातून आम्हाला जवळपास 1.5 ते 1.75 लाख रुपये उत्पन्न मिळालेलं आहे. आणि आमच्या आत्ता शेडमध्ये 55 शेळ्या उपलब्ध आहेत, ज्यांची बाजारभाव किंमत 5 ते 5.5 लाख रुपये होऊ शकते आणि आगामी काळामध्ये ही संख्या वाढून आम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न भेटण्याची शक्यता आहे.
मराठवाड्यातील शेतकरी नैसर्गिक संकटानं हतबल झालाय. शैलेंद्र डोईफोडे यांच्याप्रमाणे शेतकऱ्यांनी शेतीला शेळीपालन व्यवसायाची जोड देणं गरजेचं आहे. संतोष जोशीसह bureau report, Saam TV, Nanded.